नमस्कार मित्रांनो, शेतकरी कर्जमाफीसाठी काही दिवसांपासून राज्यात आंदोलन सुरू आहे. काही दिवसांपूर्वीच नागपूरमध्ये प्रहार संघटनेचे बच्चू कडू, शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी, रविकांत तुपकर, अजित नवले यांनी आंदोलन केलं होतं. या आंदोलनानंतर राज्य सरकारने तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफी करण्याचे आश्वासन दिले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. अशातच मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकरी कर्जमाफीबाबत वादग्रस्त विधान केलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पंढरपूरमधील एका कार्यक्रमात बोलताना शेतकरी कर्जमाफीबाबत वादग्रस्त विधान केले आहे. सोसायटी काढायची, कर्ज घ्यायचे, कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची, असं विखे पाटील यांनी विधान केलं आहे. चूक लक्षात येताच त्यांनी आपल्या महायुती सरकारने कर्जमाफी जाहीरच केली आहे, आपण शेतकऱ्यांची शंभर टक्के कर्जमाफी करणार आहोत असं म्हटलं आहे. मात्र त्यांच्या वादग्रस्त विधानानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे आणि शेतकऱ्यांमध्ये आक्रमक भूमिका पाहायला भेटत आहे. दरम्यान राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे सध्या नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करत आहे. यावर बोलताना विखे पाटील यांनी कोविडच्या काळामध्ये दोन अडीच वर्षे उद्धव ठाकरे कुठे होते, ते माझं कुटुंब तुमची जबाबदारी म्हणत लोकांना वाऱ्यावर सोडत घरात बसले होते आणि आता मराठवाड्यात शेतकऱ्यांना दिलासा द्यायला फिरत आहे, अशी टीका उद्धव ठाकरे यांच्यावरती त्यांनी केली आहे. एवढंच नाही तर बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसाठी रस्त्यावर उतरून आंदोलन केले होते. या आंदोलनाची दखल घेत सरकारने कर्जमाफीची घोषणा केली. मात्र त्यांच्या या घोषणेनंतर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेल्या वादग्रस्त विधानावर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेल्या वादग्रस्त विधानामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.